नमस्कार मंडळी कसे आहात तुम्ही मी ठीक आहे आणि अशा करते तुम्ही ठीक असाल स्वागत आहे तुमचं माझ्या प्रफुल्लता या चॅनलवर आज आपण बनवणार आहोत उपवासाची भगर आणि फोडणीचं ताक तर आपण सगळ्यात अगोदर चटपटीत फोडणीचं ताक कसं बनवायचं हे बघूया तर चला आपल्याला फोडणीचं ताक करण्याकरता इथे मी मिक्सरच्या जारमध्ये दही घेतलेलं आहे यामध्ये पाणी टाकून आपल्याला पातळसर ताक करून घ्यायचं आहे इथे बघू शकता तुम्ही आपण तयामध्ये पाणी टाकून ताक करून घेतलेलं आहे हे आपल्याला ताकाच्या फोडणीकरता मिरच्या घेतल्या आहेत त्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले आहे जिरं आणि कडीपत्ता लागणार आहे इथे आता आपल्याला ताकाला फोडणी घालायचं आहे यामध्ये इथे आपलं तेल गरम झालेलं आहे इथे आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आपल्या मिरच्याला छान दोन मिनटं परतून घ्यायचं आहे मिरच्या छान परतलेल्या आहे आपण यामध्ये कडीपत्ता घालून घ्यायचा आहे उपवासाला कोणाकोणाला कडीपत्ता चालतो कोणाला ना नाही चालत ज्यांना चालत असेल त्यांनी कडीपत्ता घालायचा आहे आपला कडीपत्ता छान झालेला आहे आता यामध्ये आपण मिक्सरमध्ये करून घेतलेलं ताक घालून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये परत थोडंसं पाणी घालून आपण तेच पाणी थोडंसं घालणार आहे तुम्हाला ताक पातळ घट्ट कसं पाहिजे त्याप्रमाणे आणि जेव्हा आपण ताक यामध्ये टाकतो त्यावेळेस आपल्याला गॅस कमी करायची आहे एकदा फिरून घ्यायचं याला ताकाला आणि इथे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं इथे मी मीठ घालून घेतलं आहे चवीपुरतं आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे मी छान उकळी आणून घेते इथे आपल्याला ताकाला जास्त उकळी आणायची नाही आहे फक्त दोन मिनटंच आणि याला बंद करून द्यायचं आहे आता यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे साखर घालू शकता आवडीप्रमाणे मी थोडीशी साखर घातलेली आहे या यामुळे या आपल्या ताकाला छान चव येते अशा तऱ्हेने आपली हे ताक तयार झालेलं आहे फोडणीचं अशा तऱ्हेने तयार झालेलं आपलं उपवासाचं फोडणीचं ताक आता आपण बघणार आहोत उपवासाची चविष्ट भगर ही फगर कशी बनवायची हे बघूया तर चला आपल्याला उपवासाची भगर करण्याकरिता इथे मी भगर घेतलेली आहे आता याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आता इथे बघू शकता तुम्ही आपण भगर स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे भगरीच्या फोडणीकरता काय काय साहित्य लागते ते बघूया इथे मी शेंगदाणे घेतले आहे छोटी वाटी जिरं कडीपत्ता आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता याला चिरून घ्यायचं आहे आणि इथे मी बटाटे चिरून घेतले आहे आणि पाण्यामध्ये ठेवून घेतली आहे इथे आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे तेल गरम झालं की आपण फोडणी द्यायची आहे इथे बघू शकता तुम्ही आपलं तेल गरम झालेलं आहे यामध्ये आपण जिरं घालून घ्यायचं आहे आपलं जिरं फुललं की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि शेंगदाणे मिरच्या घालून घ्यायच्या आहे याच्यामध्ये आणि छान परतून घ्यायचं आहे छान मिक्स करून घ्यायचं याला दोन तीन मिनटं मिरच्या आणि शेंगदाणे होऊ द्यायचे आहे इथे बघू शकता तुम्ही आपले मिरच्या आणि शेंगदाणे छान तडल्या गेलेले आहे यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेले बटाटे घालून घ्यायचे आहे याचं पाणी काढून घेतलं होतं मी आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपण बटाटे छान मिक्स करून घेतलेले आहे यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला मीठ नंतरही घालता येते पण आपल्या बटाट्याला छान यामध्ये छान चव गेली पाहिजे मिठाचे म्हणून पहिलेच मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार ते मिक्स करून घ्यायचं आहे आता यावर आपण झाकण ठेवून दोन तीन मिनटं बटाटे शिजू द्यायचे आहे इथे दोन तीन मिनटं झालेले आहे आपण बघूया आपले बटाटे शिजले की इथे बघू शकता तुम्ही आपले बटाटे छान शिजलेले आहे आपला चम्मच असा लावला की तो आतमध्ये जात आहे म्हणजे समजायचे की आपले बटाटे छान शिजले आहे आता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे गॅस मोठा करायचा आहे आणि पाणी घालून घ्यायचं आहे अंदाजाने भगत तसंही आपलं पाणी खूप शोषते त्यामुळे आपल्याला पाणी थोडं जास्तच टाकायचं आहे आता आपण पाणी घातलेलं आहे यामध्ये आता याला छान उकळी आणायची आहे मी छान दणदणीत उकळी आणून घेते इथे बघू शकता तुम्ही आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे आता यामध्ये आपण भिजवलेली फगर घालून घ्यायची आहे हे आता जरी जरी आपल्याला हे पात्र वाट वाटत आहे पण नंतर हे खूप घट्ट होते थोड्या वेळ आपण याला छान उकळून घ्यायचं आहे बघू शकता तुम्ही इथे दोन ते तीन मिनटं झाले आहे आपण मोठ्या गॅसवरच छान उकळ उकळ ठेवलेलं आहे आणि आपोआप घट्ट व्हायला सुरुवात सुरुवात झालेली आहे हे अजून थोड्या वेळ घट्ट करून घ्यायचं आहे आता कोणाकोणाला मोकळी आवडते आणि कोणाकोणाला छान पातळसर अशी भगर आवडते तर त्याप्रमाणे तुम्ही इथे करून घ्यायचं आहे पाणी कमी जास्त आता याला आपण थोडा वेळ परत शिजवून घ्यायचं आहे आता इथे मी पहिले दही घालून राहिली आहे थोडंसं चटपटीत असा स्वाद आला पाहिजे म्हणून तुमच्याकडे सपोज दही नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा घालू शकता यामध्ये छान चटपटीत चव येते आपल्या भगरीला याला मी अजून दोन तीन मिनटं छान उकळून घेते गॅस मोठाच आहे इथे बघू शकता तुम्ही आपली फगर छान घट्ट झालेली आहे गॅस मी मोठाच ठेवला होता आत याला वाप आता याला फक्त आपल्याला दणदणून वाफ काढून घ्यायची आहे मी याला एकदा परतून घेतले आहे आता आपल्याला गॅस कमी करून छान झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे काही मिनटं इथे काय वेळ झालेला आहे आपण बघूया आपली भगर शिजली की नाही ती इथे बघू शकता तुम्ही आपली भगर छान शिजलेली आहे छान आपण वाफ काढून घेतली होती आता जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर यावर कोथिंबीर पण घालू शकता मी गॅस बंद केलेली आहे अशा तऱ्हेने तयार झालेली आपली मऊ आणि मोकळी चविष्ट उपवासाची भगर ही भगर तुम्ही दहीचं ताक शेंगदाण्याची आमटी यासोबत खाऊ शकता या भगरीमध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन असते तर तुम्ही ही फगर नक्की ट्राय करा उपवासाच्या दिवशी आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद